मारहाणीचा बदला आणि ग्रुप व्हिडिओ कॉल. सरपंच हत्या प्रकरणी चौकशीत धक्कादायक माहिती समोर आली. आरोपींपैकी एकाने मोकारपंथी या व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ कॉल करून मारहाणीचा व्हिडिओ दाखवला होता. हा व्हिडिओ 16 ते 19 वयाच्या मुलांनी पाहिलाय. नेमकी बातमी काय आहे हे सविस्तर पाहण्याअगोदर बोलहटके न्यूजला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बीडमधील मस्साजोग येथील माजी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी रोज नवनवीन खुलासे होत आहेत. या हत्या प्रकरणात पोलीस चौकशीत आता मोठा एक खुलासा झालाय. देशमुख यांची हत्या बदला घेण्याच्या भावनेतून झाल्याची माहिती पोलिसांच्या सूत्रांनी दिली. दरम्यान देशमुख यांच्या हत्येतील सर्व आरोपींना मोका लावण्यात आलेला आहे. त्याच दरम्यान पोलीस चौकशीतून हा नवा खुलासा झालाय. 9 डिसेंबर रोजी सरपंच देशमुख यांचं अपहरण झालं आणि त्यानंतर त्यांची हत्या झाली. या प्रकरणानं बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीचे जग साऱ्या जगासमोर आलं आहे. देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक झाली आहे, त्यांना मोका लावण्यात आलाय. याच दरम्यान हत्येचं नवं कारण पोलीस तपासातून बाहेर आलंय. सरपंच देशमुख यांची हत्या ही मारहाणीचा बदला घेण्यासाठी झाल्याची बाब पोलीस चौकशीतून बाहेर आली आहे. बीडचे मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण झाली तेव्हा त्याचा व्हिडिओ बनवण्यात आला. तसेच एका व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ कॉल करत मारहाण दाखवण्यात आली. हा व्हिडिओ कॉल मोकारपंथी नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपला करण्यात आला होता. मारहाण करणाऱ्यांपैकी एका आरोपीनं व्हिडिओ कॉल केला होता. हा कॉल 16 ते 19 वयोगटातील 4 ते 6 जणांनी पाहिल्याची माहिती सूत्रांनी दिली. संतोष देशमुख यांना गॅसचा पाईप तसेच लोखंडी रॉडनं मारहाण करण्यात आली होती. पोलिसांनी मारहाणीसाठी वापरण्यात आलेलं साहित्य आरोपींकडून जप्त केले आहे. 6 डिसेंबर रोजी अवादा एनर्जी कंपनीच्या आवारात सुदर्शन घुले यांच्यासह इतरांनी सुरक्षा रक्षकाला मारहाण केली होती. त्यावेळी सरपंच देशमुख यांनी सुरक्षा रक्षकाला मारहाणीतून सोडवलं होतं. त्यावेळी आरोपी आणि सरपंच यांचा वाद वाढला. मात्र त्यावेळी सुदर्शन घुले याच्यासह इतरांना त्या ठिकाणी मारहाण झाली होती. याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. आपल्याला मारहाण झाल्याचा राग मनात ठेवून सुदर्शन घुले आणि प्रतीकघुले आणि त्याच्या साथीदारांनी संतोष देशमुख यांचे 9 डिसेंबर रोजी अपहरण केले. त्यासाठी आरोपी सिद्धार्थ सोनावणे याने देशमुख यांचे लोकेशन दिले. अपहरण केल्यानंतर आरोपींना देशमुख यांना गॅस पाईप व लोखंडी रॉडने मारहाण केली.